नमस्कार, पाहुयात सगळ्यात महत्त्वाची बातमी. लग्नाचे आमिष दाखवत महिलेवर बलात्कार केल्याप्रकरणी पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दत्तात्रय राजाराम मदने, वय छत्तीस, राहणार फ्लॅट नंबर दोनशे दोन, टॉवर नंबर एकतीस, सेक्टर नंबर एकवीस, अमनोरा टाउन पार्क, हडपसर, मूळ गणेशवाडी, पोस्ट खेड, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर असे गुन्हा दाखल झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचे नाव आहे. या प्रकरणी अठ्ठावीस वर्षीय पीडित महिलेने फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय मदने हडपसर पोलीस ठाण्यात कार्यरत असताना पीडित महिलेने तिच्या पतीविरोधात तिचा छळ केल्याची तक्रार केली होती. त्यावेळी तिची ओळख मदने याच्याशी झाली होती. काही दिवसानंतर तिचा पती यांच्यासोबत घटस्फोट झाला. घटस्फोट झाल्यावर महिलेला आधार देण्याच्या बहाण्याने मदने याने जवळीक साधली. त्यानंतर तिला लग्नाचे आमिष दाखवून जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तिने वारंवार लग्नाचा तगादा लावला. त्यावेळी तिला मारहाण केली. तसेच पोलिसात तक्रार देणार असल्याचे म्हटल्यावर तिला व तिच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी दिली असे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास भारती विद्यापीठ पोलीस करीत आहेत. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.